सलमानाचा जय आदिवासी. आज आपल्या सिन्नर तहसीलदार आणि पोलीस स्टेशन यांना आज निवेदन देण्यात आलेलं आहे आणि सर्व आदिवासी बांधवांना कळवण्यात येते की येत्या 3 सप्टेंबर रोजी शुक्रवारी आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये भव्य असं मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. घुसखोरी विरोधात आपल्या आदिवासी समाजाला आरक्षणाला धक्का लागणार आहे, तरी सर्व समाज बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपल्या समाजाची ताकद दाखवून देण्यासाठी या सिन्नर शहरामध्ये उपस्थित राहावे आणि या प्रशासनाला जाग आणून देण्यासाठी आणि आपले हक्क अधिकार वाचवण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे, हीच नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय आदिवासी, जय राघोजी, जय एकलव्य, जय बिरसा, जय भीम, जय शिवराय.
प्रथम सर्व आदिवासी बांधवांना जय आदिवासी, जय एकलव्य. मित्रांनो, सध्या तुम्ही महाराष्ट्रामध्ये बघत आहात, बंजारा समाज, धनगर समाज व अजून दुसरा इतर समाजही आपल्या आदिवासी समाजामध्ये आरक्षण मागत आहे. परंतु असं संवैधानिक जर म्हटलं तर त्यांना मुळात आरक्षण हे भेटणारच नाही आहे. तरी पण त्यांची मागणी एक निरंकार आहे. पण तरी पण आपलंही आदिवासी समाजाचं काम आहे का कोणी आदिवासीमध्ये घुसखोरी करू नये आणि त्यांना आपला विरोध आपण करणे हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे आपण सिन्नर तालुक्यामध्ये येणाऱ्या 3/10/2025 रोजी, शुक्रवार दिनांक या रोजी आपण सकाळी 11 वाजता सिन्नर तालुक्यामध्ये एक सकल आदिवासी समाजाचा मोर्चा ठरवला ठरवला आहे. मित्रांनो, जेवढं सिन्नर तालुकाच काय, संगमनेर असो, निफाड असो, जिथनं जिथनं आदिवासी समाजाच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना जेवढ्यांना येता येईल त्या सर्व पदाधिकाऱ्यांनी इथे सिन्नरला जमावे. आपला मोर्चा हा सिन्नर आडवा फाटा येथून तहसील कार्यावर निघणार आहे. तरी सर्वांनी याची नोंद घ्यावी. जय एकलव्य, जय आदिवासी.
सर्वांना जय आदिवासी, जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, येत्या 3 तारखेला आदिवासी मोर्चा पुणे या ठिकाणी ठेवलेला आहे. सर्व आदिवासी बांधवांनी सर्व आडव्या फाट्या इथं सर्वांनी जमायचं आहे. तो मोर्चा आपल्या तहसील कार्यालयावर आपल्या आदिवासी समाजाचं जे वादळ आहे त्या शासनापर्यंत हे वादळ पोचलं पाहिजे. शासनाला कशी जाग आणून द्यायची, समोरच्यांना कळालं पाहिजे का आदिवासी आता जागा झालेला आहे. परंतु हे जे आपल्या आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करताय, ही शासनाकडं आपली एक विनंती आहे का आमच्या आदिवासी समाजाला, आमच्या आरक्षणाला धक्का न लागता ही शासनाकडे आम्ही विनंती करतो. जय आदिवासी.
गुलामी तेच करती आता सलामी. काल केली ज्यांची गुलामी तेच करती आता सलामी. हा चमत्कार घटनेचा सांगतो ठासून तुला मी. आमची प्रगती पाहुनी.